लोकसभा निवडणुकीनंतर राज्यात भाजपाच्या चिंतन बैठका पार पडल्या. दिल्लीत नुकत्याच झालेल्या एका बैठकीत असं ठरल्याची चर्चा आहे की देशातील येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत गुजरात पॅटर्न राबवण्यात यावा, जेणेकरून नवीन नेतृत्वास संधी मिळेल आणि ज्या विधानसभा मतदारसंघात तीनपेक्षा जास्त काळ एकच व्यक्ती आमदार असेल त्याची उमेदवारी कापली जाण्याची दाट शक्यता असल्याची माहिती समोर आली आहे. त्या अनुषंगानं शहर उत्तर विधानसभा मतदारसंघात देखील गेली वीस वर्ष आमदार व मंत्री राहिलेले विजयकुमार देशमुख यांची अडचण होण्याची शक्यता असून त्यांच्या ठिकाणी भाजपा व संघ या दोघांशी समन्वय ठेवणारा लिंगायत चेहरा समोर येणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. भाजपानं जर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघात भाकरी फिरवली तर भाजपाचे अनुभवी व लिंगायत चेहरा म्हणून चन्नवीर चिट्टे यांचं नाव समोर येण्याची दाट शक्यता आहे. वीरशैव लिंगायत मंचच्या माध्यमातून त्यांची राष्ट्रीय स्वयंसेवक संघातील सक्रियता ही त्यांच्या जमेची बाजू ठरू शकते. कारण नांदेडचे डॉक्टर अजित गोपछडे यांचंही नाव राज्यसभेवर येण्याचं कारणही वीरशैव लिंगायत मंच राहिलं असल्यानं एकेकाळी स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचे विश्वासू अशी चिट्टे यांची ओळख असून गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून ते भाजपाचे निष्ठावंत म्हणून प्रत्येक विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत महत्त्वाची भूमिका बजावत आहेत. यंदा संघाचं पाठबळ आणि पक्षनिष्ठा यांचं फळ हे दोन्ही गोष्टी त्यांना उमेदवारी मिळण्यासाठी फायद्याच्या ठरतील असं म्हटलं जात आहे.